अखंड दिवा लावतात बोलतात ना लक्ष्मीपूजन दिवशी ते.
हा, तशी सेम तशी 200 ला.
हा.
इथे सर्व लावलेले 200 ला आहे. हे पण छान आहे, पण हे हेवी आहे भरपूर.
हेवी येते.
50 मीटर का बंडल है जो सामने लगा हुआ है।
हा 100 रुपये, हा 120 रुपये.
100 रुपये, 120.
है, 70 रुपये मीटर है.
ही 50ला 5.
हे 50 ला 5. मातीची पावलं आहेत, कोणाला घ्यायची असेल ना तर नक्की घ्या मातीची पावलं. आपल्याला मिळून जातील प्लास्टिक मध्ये. याच्यात आपण कलर टाकू शकतो.
350ला आहे, पण कमी करून देणार.
इथे आपण पाहतोय प्लास्टिक मध्ये तुळस आहे, शुभला. हे विणलेलं आहे ना प्रॉपर?
हा, विणलेलं, हाताने विणलेलं.
5 मीटर, 55 मीटर और ये 35 मीटर.
हा. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, मुंबईची चेडवा ही आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचा मनापासून स्वागत. बाई म्हटलं की रंगीबेरंगी आपल्या घरी छान असे कंदील, परत आपल्या खिडकीला लावण्यासाठी असे छोटे कंदील, परत पणत्या आणि बरचसं कलेक्शन आहे ना इथे ह्या बऱ्याचशा स्टॉलवर आपल्याला मिळून जाईल. तेच आज मी एक्सप्लोअर करते, त्याची किंमतही जाणून घेऊया. आणि हे जे स्टॉल आहे दादर स्टेशन आहे जवळ, त्याच्या खालीच फुल मार्केट येतं. फुल मार्केटच्या ब्रिजवर तुम्ही आलात की पहिलंच हे स्टॉल आहे. या स्टॉल पासून बरेचसे स्टॉल इथे आता आहे ना दिवाळीसाठी खास लावलेले आहेत, ते आज आपण एक्सप्लोअर करतोय. व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, कारण तुम्हालाही दादरमध्ये कुठे खरेदी करायची हे कळून जाईल. आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रथम हे स्टॉल आहे जे रंजना ताईचं आहे. रंजना ताई नमस्कार, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आता दरवर्षीप्रमाणे तुम्ही इथे आज सेल लावलाय, जो दिवाळीचा आपला असतो.
हा, दरवर्षी.
मग पणत्या झाल्या, बरेचसे कंदील झाले, स्टिकर झाले, छोटे छोटे कंदील पण आहे.
कंदील झाले. कंदील.
आता आपल्याला इथे ना किंमत जाणून घ्यायची, जेणेकरून बरेच जण दादरला खरेदीला येतात.
हो.
व्हिडिओ स्किप नका करू, नक्की पूर्ण पहा. काही किंमत आपल्याला सांगा.
ह्याचे 40 रुपये डझन आहे, 50 रुपये डझन आहे.
कुठल्या 50 वाल्या?
ह्या 50 वाले आहेत, छोट्या 40 वाले आहेत.
या सर्व म्हणजे या पुढच्या ज्या 3 ट्रे मधल्या 50 रुपये डझन.
हा, 40 रुपये डझन.
अच्छा, 40 रुपये डझन.
त्या मोठ्या आहेत त्या 50 रुपये डझन आहे. या 80 रुपये डझन आहेत, मोठ्या आहेत त्याच्याहून थोड्या.
याच्यावर डिझाईन आपण घरी जाऊन करू शकतो
करू शकता तुम्ही, डेकोरेशन त्याच्यावर करू शकता कलरनी.
कलरने. हे मेन आहे ते
हे मेन आहे, हे डझन 50 रुपये.
डझन 50 रुपये.
हो, 12 पीस येतात.
किती वेळ चालेल?
हे चालतं तुम्हाला तरी एक तासभर तरी चालतं म्हणजे.
एक तासभर तरी चालतं. आणि आपले हे छोटे कंदील विंडोचे
हे विंडोचे कंदील आहे, हे 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला किती आहे ते?
12 पीस आहेत.
100 रुपयाला 12 पीस आहे, पण काही कमी होणार जर आपण?
कमी केला तर 80 रुपये पर्यंत येतं होतं.
अच्छा, 80 रुपयाला आपल्याला 12 मिळून जाते. याच्यामध्ये मल्टी कलर आहे इथे बरेच असे, आणि ते पण आहेत ना आपले.
बरेच असे कलर आहे. हो.
हा, ते पण दाखवा.
हा,
हे लास्ट तुम्हाला 250 रुपये पर्यंत पडतात.
250ला एक डझन.
एक डझन.
वा, छान.
पॅटर्न आहे बघा.
हा, हे 6 आहे.
हा, 6 पीस आहेत. हे 200ला लास्ट तुम्हाला 200ला पडतात हे.
200ला मिळून जात.
हो.
ताई, इथे पण पंत्या आहेत बऱ्याच, त्या आपण दाखवू.
हो, पंत्या आहेत या.
वा, छान आहे. हे कसे आहेत?
हे 120ला पडतात तुम्हाला. 100 पर्यंत आम्ही 100 पर्यंत देऊन टाकतो आम्ही.
120 ला सेट देऊन. अच्छा, याच्यात फक्त आपण मेण टाकला की झालं.
मेण टाकलं किंवा तेल टाकलं तरी म्हणजे होऊन जातं.
हो. आणि हे ते दुसऱ्या
ह्या मोठ्या पंत्या आहेत, ह्या 150ला पॅकेट येतो हा.
150ला आहे पूर्ण. वा, छान आहे. आणि हे सर्व इथे जोडी जोडी असे.
ही जोडी आहे 100 रुपये जोडी, 80 पर्यंत आम्ही देऊन टाकतो. ही 80ला देऊन टाकतो
पुन्हा एकदा सांगते, हा जो स्टॉल आहे तो दिवाळीच्या पहिल्या दिवसापासून म्हणजे लक्ष्मी पूजन पर्यंत असेल.
पर्यंत असतो.
हे वेगवेगळ्या टाईपचे असे दिवे आहेत,
आणि हे कासवाचे दिवे आहेत.
वेगवेगळ्या टाईपचे इथे पंते आहेत.
हे कासवाचे दिवे आहेत.
वा, छान आहे हा पण. तो एक दाखवा.
हा एक आहे.
वा, ब्युटिफुल. हा पण खूप छान आहे, वेगळाच पॅटर्न वाटतंय हे.
वेगळे पॅटर्न आहेत.
तो एक दाखवा झाकणवाला.
हा जो कलश आहे त्याच्या आतमध्ये दिवा तुम्ही छोटा ठेवू शकता म्हणजे.
हा, तुळशी पुढे पण छान दिसते ना, गावाला जशी आपल्याकडे ठेवतात तशी.
हो, गावीला जसे असतात तसे.
ह्याची काय किंमत आहे?
याची 150 रुपये किंमत आहे.
150 रुपये. वा, छान आहे. आणि असे वेगवेगळे पण आहेत ना बॉक्स टाईप.
हो, हा आहे बघा.
ही खूपच मोठी आहे पण ती ना.
अखंड दिवा लावतात बोलतात ना लक्ष्मीपूजन दिवशी ते.
हा, तशी सेम तशी.
हा.
हो, छान आहे, खरंच मोठी. किंमत काय सांगली ताई त्याची?
किंमत याची 120 रुपये आहे.
120 रुपये. डिझाईन पूर्ण केलेली आहे त्याला.
केलेली आहे. हा.
आता हे वरती जे स्टिकर लावले हॅपी दिवाळी, याची किंमत काय आहे?
हा, हे 150 रुपये आहे.
150 रुपये.
हा, तो दिव्याचा पॅटर्न आहे तो 100 आहे.
ओके. आणि या चांदण्या लावल्या त्या
चांदण्या हे तुम्हाला 250 रुपये पर्यंत आहे.
250 रुपये. फायनल म्हणजे आपल्याला 250.
फायनल 250 आहे.
250. अच्छा. आणि हे आता आपले इथे कंदील आहे ना, हे पण सांगा.
हो, हे तुम्हाला फायनल म्हणजे 250 आहे, 300 आहे, जसं घेऊ तसे आहेत.
अच्छा, साईज प्रमाणे आहे.
वेगळे वेगळे व्हेरायटीज आहेत साईज प्रमाणे.
आणि हे छोटे आहेत ते
छोटे हे 150 पर्यंत आहे.
150 रुपये.
150 रुपये.
छान आहे 150 रुपयामध्ये पण कलर्स पण आहे. ताई, तो वरती आहे ना थोडा प्रिंटिंग मध्ये व्हाईट वाला.
हा, तो व्हाईट वाला ना तो 300 पर्यंत आहे.
हा. आणि हे सर्व जे आपले पारंपरिक आहे याची काय किंमत असेल एकंदरीत?
हो, इथे हे लास्ट तुम्हाला 250 250 300 पर्यंत येतात. कापडाचा न्यू आलेला आहे एक, हा बघा.
हा प्लॅस्टिक मध्ये ते.
हा प्लास्टिक मध्ये आहे, हा कागदामध्ये आहे, हा कागदाचा आहे, पेपर बोलतात त्याचा, आणि हा कापडातला आहे.
ओके. हा कागदामध्ये. हा, हा कापडातला आहे.
हो,
कापडातला कितीला आहे?
कापडातलं तुम्हाला 350ला पडतो लास्ट.
350ला. म्हणजे फोल्ड करून आपण ठेवू शकतो.
हा, फोल्ड तुम्ही करून ठेवू शकता नंतर काढून तुम्ही.
तसं आहे. पुढच्या स्टॉलवर आलं, इथे बरेचसे तोरण आहे. कसे ते तोरण?
हे 200ला आहे.
200ला. इथे सर्व लावलेले 200ला आहे. थोडं आपण फास्ट मध्ये करतोय कारण आता गर्दी भरपूर वाढेल. हे सर्व आहे ते
सर्व, हा, सर्व 200ला आहेत. रेट कमी जास्त होऊ शकतात, म्हणजे कमी करू शकतो आपण ह्या रेटमध्ये, रिझनेबल आहे.
हा, हे वेलकमच आहे ना?
हा, हे welcome.
हे welcome मध्ये. आणि अजून कुठले आहेत आपल्याकडे?
हे असे आहेत, शुभलाभ मध्ये आहेत, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत.
अच्छा, असे पण आहेत. हा, वाव, छान आहे ते पण.
असे श्री गणेशाय नमः मध्ये आहेत.
आणि हा स्टॉल आपला दिवाळीच्या पहिल्या दिवसापर्यंत असेल ना, लक्ष्मी पूजन पर्यंत.
हो हो, येस येस, लक्ष्मीपूजन पर्यंत असतात.
आणि हे सर्व जे आहेत हे,
300 मध्ये आहेत, 350 मध्ये आहेत.
अच्छा, ह्याच्यामध्ये पण ह्याच्यात काही कमी होईल ना?
ह्यापेक्षा हा हे हा कमी होणार, कमी होणार,
कमी होते. ऍक्च्युली ते एक बरे आपल्या दादरमध्ये कमी करून देतात.
कमी होतात. येस.
आणि हे असं लक्ष्मी पूजनसाठी पाटावर ठेवण्यासाठी
हा, हे आपल्याकडे 70 पासून चालू होते आपल्याकडे.
70 रुपयापासून.
हा, हो, येस.
आणि हे सगळे लटकन
हे आपल्याकडे 250 पासून 300 पासून स्टार्ट होतात, 300 पासून स्टार्ट होतात.
250 आणि 300 पासून स्टार्ट आहे. हे छोटे छोटे हार 100 रुपये म्हणजे.
हे 100ला ते.
आणि हे गोंड्याचे स्पेशली
ते गोंड्यांच्या लढ्या आहेत त्या 50 रुपयाला आहेत आपल्याकडे.
50 रुपयाला सिंगल.
50 रुपयाला आहेत सिंगल एक लढी.
ही जी लडी आहे 50 रुपयाला सिंगल. आणि हे ते तोरण हा
हे तोरण आहेत ते दरवाजाचे, हे 300ला एक आहे आपल्याकडे.
300ला एक.
एक आहे.
छान, मस्त. आणि दरवाजाच्या आपल्या साईजला परफेक्ट आहे.
परफेक्ट आहेत, परफेक्ट आहेत. हे 200ला आहेत,
200 200ला आहे.
हे 200ला आहेत,
अच्छा, म्हणजे हे मोत्यामध्ये 200ला आहेत आणि हे 300ला.
200ला, हे 300ला आहेत. हा
म्हणजे वेगळा पॅटर्न असेल त्याप्रमाणे आपल्याला मिळेल.
हा, पॅटर्न प्रमाणे रेट आहे.
आणि छान दिसेल खरंच हे आपल्या दरवाजाला लावल्यावरती. ह्याच्यात ह्याचं पण आहे, आंब्याचं पान पण आहे, गोंड आहे. हा खूप छान आहे. हा कसा आहे?
हा 250ला.
250ला.
येस.
वाव, छान आहे हा, मस्त वाटतंय सिम्पल.
हे पण आहेत असे गोल्डन मध्ये हवे असतील तर साधे सिंपल पानांमध्ये 200 रुपये.
हा, पण ह्याला थोडं पाणी वगैरे लागलं की शाईन जाते ना.
हा, थोडी शाईन ह्याची कमी होणार. येस, गोल्डन मध्ये.
हा, ते ह्याच मी बघितले, त्याच्यापेक्षा हे असे बरे वॉशेबल आहे, वॉशेबल आहे आपल्याकडे.
हा हा, हे वॉशेबल आहे, वॉशेबल आहे.
आणि हे असे
हे आपली 350ला जोडी आहे.
350ला जोडी.
हा,
मस्तच आहे खरंच. हे पण छान आहेत, हे पण मस्त आहेत.
हे पण 250लाच आहे.
250ला भारी वाटतंय एकदम. बरेचसे आता मार्केटमध्ये दिवाळीसाठी बरेच आलेत ना.
बरेच झालेत. आणि हे असे वेगळ्यामध्ये पण आलेत आता,
हो, हे पण छान आहे, पण हे हेवी आहे भरपूर.
हेवी आहेत हे.
हात लावला ना आपण तर आपल्याला समजून येतं बरचसं हेवी आहे. वरती पाहणार आपण बरेचसे असे लटकन आहे, तोरण आहेत. इथेही आपल्याला छोट्या छोट्या अशा पंती मिळते. आणि ते रंगही आहे जे 10-10 रुपये ना मावशी, 10-10 रुपयाला आहेत. त्या कशा पंत्या लावल्या?
अच्छा, 50ला सहा आणि 20ला सहा. इथे पण पाहतो, इथे सेट आहे ना सगळे, हे सगळे सेट आहे. कसा सेट आहे मावशी हा? 60 रुपये सेट आहे. वेगवेगळी प्राइस आहे, पण आपण एक एकंदरीत पाहतोय. प्रत्येक स्टॉलवर आपण दिवाळीसाठी बेस्ट असं स्टिकर्स वगैरेही पाहतोय. कसे ते स्टिकर?
ये 60 रुपए का है, 60 रुपये.
60 रुपये जोडी ना?
जोड़ी जोड़ी आते हैं.
आणि हे शुभलाभ?
ये 150 का है.
150. हे सर्व आहेत ते दादा?
ये 150ला है.
150 ला. आणि हे जे आहेत ते?
ये 120ला.
जोडी?
जोडी जोडी.
ओके, वेगवेगळे आहेत इकडे. आणि अशामध्ये ते?
ये 150.
150.
हो.
शुभ लाभचे. हे एक पाहूया.
ये 250.
250 ला आहे.
हो.
पण हे जाड आहेत दादा ना? जाड आहेत. 250 ला शुभ लाभ असे. हे कसे?
ये 250 का है.
250. आणि हे शुभ लाभ कसं आहे?
ये 200ला.
200 ला. याच्या साईज आहे ना? आणि
साईज छोटी आहे, मोठी आहे बघा.
ओके.
हे मोठी आहे.
हे कसं आहे?
हे 300ला.
आणि गणपती बाप्पा आहेत ते?
गणपती बाप्पा आहे ना, 250. गणलक्ष्मी आहे.
हा, हे पण दाखवा.
250 रुपये.
मस्त आहे हे. आपण पाहतोय 250 रुपयाला आहे. हे डायरेक्ट स्टिकर आहे ना?
हा.
हे डायरेक्ट स्टिकर आहे, आपण असं लावू शकतो.
डबल टेप लावून घ्या.
पाहतोय हे 250 रुपयाला आहे. हा जो हा लाइटिंगचा स्टॉल आहे, किती मीटर आहे आणि काय किंमत असेल?
ये 10 मीटर है, 100 रुपीज से स्टार्ट. इसमें सारे कलर मिल जाएंगे, मल्टी भी मिल जाएगा.
आप उठा के दिखाइए प्लीज.
ये 100 रुपीज में. इसमें आपको रेड कलर भी मिल जाएगा, मल्टी कलर में भी मिल जाएगा, ब्लू कलर भी है, इसमें डिजाइन वगैरह है.
डिझाईन पण.
फिर 200 में आएगा.
हा, आणि ते सर्व आहेत ते?
ये 200 में आएगा 20 मीटर, और इसमें 30 मीटर आ जाएगा ये 300 में. ये 400 में आएगा 40 मीटर, और ये 600 में आ जाएगा 60 मीटर का. ये 50 मीटर का बंडल है जो सामने लगा हुआ है, ये 650 का है. फिर झूमर वगैरह भी कंडील 300 से स्टार्ट है, फिर डायरेक्ट 500 का है, ये 600 का है, 800 का भी है बड़ा वाला झूमर.
ये वाला ना?
हाँ,
हे 800 रुपयाचं आहे आणि हे वेगवेगळे.
ये 300 में है पंती, इसमें स्टार भी है.
300.
ये 250 में।
250. अजून एक हा स्टॉल आहे. इथे ना आपल्याला बरेचसे स्टिकर मिळतील, इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये हॅपी दिवाळी आणि इथे कंदील पण आहे. हे कशी आहे हॅपी दिवाळी लिहिलेली?
हा 150 रुपये.
शुभ दीपावली, लक्ष्मी माता आहे आपली.
हो,
आणि असं आहे शुभ दीपावली, 150 रुपये.
150 आहे, 200.
अच्छा, असं आहे तो 200.
हो,
इथे आपण पाहतोय असं आहे हा 200 रुपयाला आहे.
हा 120 रुपये छोटा लहान.
हा लहान आहे तो 120 रुपये.
120.
पण याला पाठी काय आहे?
काय डबल टेप मध्ये लावायचं.
डबल टेप मध्ये लावायचं आहे. आणि हा आहे तो हा छान आहे, 200 रुपये.
200 रुपये, 200.
हे आपण पाहतोय हॅपी दिवाळी. हे कसं आहे दिवा? आणि 100 रुपयाला एक.
100 रुपयाला एक आहे.
आणि हे फक्त आपल्याला स्टिक करण्यासाठी दिवे आहेत.
हा 120 रुपये पॅकेट आहे ते.
120 रुपये पॅकेट. आणि हे असे दिवे आहेत ते
100. कोणता? हा 100 रुपये, हा 120 रुपये.
100 रुपये, 120. अच्छा, वेगवेगळी डिझाईन आहे. ते एक पाहूया शुभ दीपावली. दादा ते एक घे ना पुढे, मोठावाला.
कोणता? मोठा 250 ला आहे.
हा हा कसा आहे?
250.
250 रुपयाला.
बोला.
हे पुट्ट्यामध्येच आहे. हा पुट्ट्यामध्येच बनवलेले आहेत ना.
हो.
आणि हे कंदील कसे लावले?
कंदील कोणता पाहिजे?
हे कसे लावले तू सांग.
हे 1200 रुपये, हे 1000 रुपये, हा हे 500 रुपये.
हा, अजून एक स्टॉल आपण एक्सप्लोर करतोय जो लाईटीचाच आहे. एक्झॅक्टली आहे येवले चाय त्याच्या अपोजिटलाच आहे. हसमुख चाय व्यापारी त्याच्या इथे जवळ आहे. काय किंमत आहे काका तुमच्याकडे?
हे 100 रुपये आले.
100 वाला बघू.
हा, हे 100 रुपये.
पण हा खूपच लहान वाटते ही लाइटिंग.
आणि लहान आहे त्यामुळे भाव कमी आहे. हे मोठे 250 रुपये, हे 250 रुपये, हे 300 रुपये.
अच्छा, हा
वेगवेगळे भाव आहे आमच्याकडे. हे 350 रुपये पट्टा पट्ट्याचे.
पट्टीचे. अच्छा, आणि हे वरती तुम्ही लावले ते
हे मीटरवर आहे, 70 रुपये मीटर आहे.
70 रुपये मीटर.
हे 350 रुपये हिरो पाण्याचे.
आणि ते गोल्डनची आणि ते फ्लावर्स असे लावले 3.5.
ते पण 350 रुपये.
पण इथे कोण आपल्या दादरमध्ये आलं तर कमी करणार?
हा, कमी होणार ना.
कमी होणार ना?
होय होय, भाव फिक्स नाही, फिक्स रेट नाही, कमी होणार.
कमी होणार. स्टिकरचा स्टॉल आहे. कसे आहेत दादा हे?
40ला आहे.
40 रुपये.
ते 40 आहे, ते 20 आहे, ते 80 आहे, 60 आहे, ते 150 आहे.
हा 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 60 रुपये.
आणि उमरे पट्टे आहे 60 रुपये.
आणि पुढे ते सर्व स्टिकर.
150 वाला आहे, 60 वाला आहे, 80 वाला आहे, 20 वाला आहे.
ठीक आहे, ओके. इथे आपण कलर्स पाहतोय, मस्त कलर आहे, एकदम सुटतात आहे असे. हे कलर जे ग्लास आहे 10-10 रुपये, बरेचसे कलर्स आहेत. इथे पंत्या आहे बरेचसे. तुम्हाला इथे ना स्टॉल दिसतील पंत्यांचे, रांगोळ्यांचे.
मावशी कसं आहे हे? 50 रुपये. आणि ही जी आहे ती? अच्छा, 50 रुपये. लक्ष्मी पूजनसाठी हे आहे ती लक्ष्मी माता 20 रुपये. इथे पण बरेचसे स्टिकर्स वगैरे ठेवलेले आहेत, असे पूर्ण स्टॉल्स आहेत इथे. काका कसे आहेत स्टिकर? कसे लावले तुम्ही स्टॉल वर? 20 रुपयापासून. आला तर इथे पण नक्की व्हिजिट करा. ह्या काकांचा एक स्टॉल असतं लक्ष्मी रेस्टॉरंटच्या खाली, 20-20 रुपयापासून यांच्याकडे मिळेल. आणि ती जी लक्ष्मी आहे ती नाही काका, ती वाली पैसे आहेत. हा, ती कशी आहे? 60 रुपये. अच्छा, ही जी काका दाखवतात आहे ना 30 रुपयाला आहे. कशा लावल्यात ह्या पंत्या?
ह्या 20ला सहा लावले, 40 रुपये डझन.
हा,
ही 50ला पाच. ही 50ला सहा.
50ला 5. हा, हे 50ला 5.
ही 50ला पाच. ही 50ला पाच.
अच्छा, म्हणजे हे वेगवेगळे कमी किमतीमध्ये तुम्ही लावले.
सहा. हा.
आलात तर ह्या स्टॉलला नक्की भेट द्या. दादर स्टेशन पासून अगदी जवळ आहे. पुन्हा एकदा दाखवते, श्री लक्ष्मी रेस्टॉरंट याच्या खाली या दोन, एक मावशी आणि एक आजी इथे पंती विकते, नक्की घ्या तुम्ही. ते 20 रुपयाला ही रांगोळी आहे, मस्त आहे. बरेचसे आहेत पण आता आहे ना आपण सिलेक्टेड दाखवूया. हे पण स्टॉल त्या आजीच्या बाजूलाच आहे. कसे लावले काका हे?
50.
इथे आपण साचे बघतोय, 50 रुपये ना? 50-50 रुपयाला वेगवेगळे डिझाईन आहे. आणि हे वाले
ते 20ला एक, 50.
20ला एक, 50ला 3. मग याच्यात डिझाईन आहे बऱ्याच, अशा घेऊ शकतो. हे वाले काका 30 रुपये.
20.
50ला जोडी की 30 रुपये?
30ला एक.
30ला एक. हे पण आहेत असे. आणि ही पावलं आहेत ती पण आपण घेऊ शकतो. एकच आहे काका? 30 रुपये. आणि इथे डब्या पण आहे स्पेशली रांगोळीसाठी. ते कसे लावले? 10-10 रुपये. मस्त आहे कलर एकदम डार्क मध्ये. खाली हे असे सगळे साचे आहेत. कसे आहेत ही पावलं? दाखवा मावशी. छान आहे तिथे पावलं, मातीची पावलं आहेत. कोणाला घ्यायची असेल ना तर नक्की घ्या मातीची पावलं, मस्त आहे.
30 रुपयाला आहे फक्त. आजी दररोज बसते. अजून एक स्टॉल मी एक्सप्लोर करते जो रेडीमेड रांगोळीचा आहे. किती सुंदर आहे पहा डिझाईन. अशी डिझाईन होईल ज्यावेळी आपण ठेवणार तेव्हा. 180 रुपीजला आहे इथे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा डिझाईन आहे. ही एक डिझाईन आहे, पाठी तुम्हाला दाखवते. आपण ठेवल्यानंतर अशी दिसेल. पुट्टा आहे हा ऍक्च्युली पाहायला गेलं तर. ही डिझाईन आहे. ही एक तुम्ही पहा मोराची डिझाईन आहे, ठेवल्यावर ही अशी दिसेल आपल्याला. अशा बऱ्याचशा डिझाईन आहे आणि असे पण आपल्याला मिळून जातील प्लास्टिक मध्ये. याच्यात आपण कलर टाकू शकतो. पाटणा असं MDF आहे. काका हे कसं आहे? 100 रुपये. Okay, 100 rupees. Then हे एक आहे, हे कसं आहे? आणि 30 रुपयाला आहे. छान आहे. याच्यात आपण घेऊन कलर टाकू शकतो. असे वेगवेगळ्या प्रकारचे इकडे ही एक डिझाईन आहे. असे तुम्ही घेऊन स्वतः कलरही टाकू शकता. 100 रुपयालाच आहे हे पण. खूप छान आहे. ह्याच्यात पण आपण डिझाईन टाकू शकतो. हे जे वरचं आहे ना तुम्ही पाहता, हे प्लास्टिक आहे. हा पाठी तुम्हाला हा MDF चा पुट्टा मिळेल, पुढे प्लास्टिक आहे. हा डिझाईन बऱ्याच आहेत. हा एक छोटासा स्टॉल आहे. इथे बरेचसे ना असे ना तोरण मिळतात. काय किंमत आहे याची?
400 रुपये आहे, कमी करून देणार आम्ही.
अच्छा, कमी करून देणार. आणि हे कवड्यांचं तोरण आहे आपण इथे पाहतोय.
हा,
अजून हे जे खाली आहे ते सर्व
हे 350 ला आहे, 350 ला आहे, पण कमी करून देणार.
हा कमी करून देणार ना.
हा, हे लोकरीचे आहे, 250 ला आहे, पण कमी करून देणार.
आणि हे आपले लोकरीमध्ये तो एक दाखव ना मला, तो कवड्यांचा.
हे लटकन आहे, साईडला तुम्हाला लावायचं आहे होणार.
कसे हे?
हे 300 ला आहे, आम्ही 200 पर्यंत देते.
200 पर्यंत देणार. आणि ते पाठी कंदील लावलेत ते
कंदील आहे 450 आहे आणि हा 350 ला आहे.
हा वरची लाईन आहे ती 450 आणि खाली आहे ते 350 ला आहे.
हा 450 ला, हे 350 ला आहे.
ते पण छोटे कंदील आहेत. इथे प्रचंड गर्दी आहे. तुम्ही आला तर या स्टॉललाही भेट देऊ शकता. आणि हे एक्झॅक्टली स्टॉल जे आहे दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटलाच आहे. जसजसं आपण पुढे येतो प्रत्येक स्टॉलवर आपल्याला असे छाप मिळतील, छोटे मोठे वेगवेगळ्या टाईप मध्ये, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये. आणि पणत्या तर अप्रतिम आहेत सगळीकडे. हे कसं दिलं ताई? 50 रुपयाला आहे. मस्त. याच्यात पण आपल्याला डिझाईन मिळून जाईल. ताई हे कसे आहेत?
80 रुपये. इथे आपण पाहतोय प्लास्टिक मध्ये तुळस आहे, शुभ लाभ लिहिलेले, चौकोन आहेत असे आणि डिझाईन पण आहे. 80 रुपये ना? छान छान आहेत. अजून बऱ्याचशा डिझाईन आहे. आणि हा पूर्ण सेट सांग ना, जादुई रंगोलीवाला. जादुई रंगोलीवाला सेट दाखव जरा मला, किती आहेत त्याचे डिझाईन? इथे आपण पाहतोय जादुई वाली रंगोली 60 रुपयाला आहे. आला तर नक्की घ्या इथे. इथे पण आपण स्टिकर पाहतोय. काय किंमत आहे यांची?
ही बघा, हे 50ची पट्टी आहे, हे 50 वाले आहेत, हे आपले 150 वाले आहेत.
शुभ दीपावली.
शुभ दीपावली. परत हे कळस आहेत आपल्याकडे, 30ला एक आहे, 50ला दोन आहेत. प्लस हे आपले दिवे आहेत, 50ला एक आहेत, कळस आहेत.
हे नवीन आलेत का तोरण?
हो, तोरण आहे ते.
बघू ते. हे वाले, हे वाले.
हे हा,
वाव,
हे 700च आहे.
हे विणलेलं आहे ना प्रॉपर?
हा, विणलेलं, हाताने विणलेलं आहे. हे क्वालिटी चांगली आहे एकदम.
हे आता
हे मनी बिनी फिनिशिंग विनिशिंग जाणं वॉशेबल आहे ते.
वॉशेबल आहे.
हा, तुम्हाला 450चा आहे ना?
हा,
हा 450चा आहे ना.
अच्छा. वेगवेगळ्या म्हणजे डिझाईन मध्ये आणि वेगवेगळा कलर आहे याच्यामध्ये.
वेगळ्या वेगळ्या. हो. हा, आणि आपल्याकडे हे पण तोरण आहेत छोटे.
हे कसे आहेत?
हे तुम्हाला 120 ने येणार आहे. मंदिराचे तोरण आहेत, छोट्या मंदिराचे.
छोट्या मंदिराचे तोरण ना,
परत हे पण आहेत आपल्याकडे
मोठे वाले.
मोठेवाले, हे 120 ने येणार.
आणि तो मोर आणि गणपती बाप्पा आहेत ना तिथे, ते कितीला आहे?
ते 150 वाले, 150. ते तुम्हाला कमी करून देणार, 120 ला येणार ते.
120 ला आहे.
हा, हे बघा, हे बघा, हे पण आहे आपल्याकडे 50 60 वाले आहेत, आपण 50 ने देणार आहे.
ठीक आहे. स्टॉल मी कव्हर केलाय, जो आहे भिंगाडे प्रोडक्शन आहे, त्याच्या खालीच आहे. देवाऱ्याच्या पुढे काढण्यात येणारा, म्हणजे प्रत्येक वाराच्या रांगोळ्या याचा बॉक्स यांच्याकडे आपल्याला मिळेल, जो आहे 120 रुपयाला. असे बरेचसे बॉक्स आहे त्यांच्याकडे आणि पंत्याही आहे तिथे, मस्त आहे ते. ते आपण पाहतोय. आणि ह्या रांगोळ्या त्या 10-10 रुपयाला आहे सर्व. तर मी या A to Z हे शॉप दादर मधलं, तिथे छान असे ना लाईटीचे तोरण लावले.
गोल्ड बर्तन आहे हे.
काय किंमत आहे आणि कुठले कुठले आहेत ते मला सांग.
100ला, 150ला.
100ला कुठले?
100ला ही छोटी साईज.
म्हणजे कलरफुल मध्ये पण आहे ना?
कलरफुल मध्ये मिळणार, सिंगल कलर मिळणार.
सिंगल कलर मिळेल.
हा.
आणि बाकीची आम्हाला किंमत सांगा.
250ला 25 मीटर.
कुठली आहे 25 मीटर?
ही मोठी साईज.
हे 250 ला.
हा.
पण काही कमी होती ना आपल्याला घ्यायचं झालं?
फिक्स आहे.
फिक्स आहे रे.
फिक्स.
अच्छा. किती मीटर बोलला ती?
25 मीटर.
25 मीटर. हे जे आहेत ते
ही 25 मीटर 350ला, नवीन पॅटर्न.
दाखव ना जरा मला ती एक.
ही असं आहे.
म्हणजे एक आयडिया येते कशी असेल. अच्छा, याचे बॉल्स मोठे आहेत ना आणि LED छोटे आहेत.
बॉल्स मोठी बॉल छोटी.
आणि हे सर्व आहेत ते?
ही 450ला, 550, 650, 75 मीटर, मोठी साईज.
75 मीटर.
हा, 75 मीटर मोठी साईज.
ही कितीला आहे बोललात तुम्ही?
ही 650ला.
हा, 650 ला.
हा.
आणि हे सर्व लावले ते सांग.
ही इंडियन आहे 300ला.
हा.
ही 250, 450, 550, 650.
हा. आणि किती मीटर आहे हे सर्व?
ही 650ला आहे, 550, 65 मीटर, 55 मीटर आणि ही 35 मीटर.
हा. आणि हे जे रोल मध्ये ते?
ही 250ला.
200. किती मीटर आहे?
हा, 20 मीटर आहे.
20 मीटर.
20 मीटर आहे.
हे सर्व आहे ते फ्लावर्स मध्ये?
फ्लॉवर मध्ये 250ला. सगळे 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 सगळे.
250 ला सगळे. आणि हे पण?
हे पण 250ला.
हे पण 250 ला. किती आहे ह्याच्यात कंदील?
ही 14.
14 कंदील आहे. आणि ह्याच्यामध्ये ते?
ही 100ला.
100 ला सिंगल.
100ला सिंगल. सिंगल.
आणि हे जे तू शोपीस साठी ठेवले ते?
ही 550ला, 550.
हा, 550 ला. ओके. आणि हे मोठ्या पट्टीमध्ये आहेत बघ, कलरफुल व्हाईट मध्ये, कलरफुल मध्ये.
हो, ही 650ला.
650 ला.
हा, 65 मीटर.
किती मीटर आहे?
हा.
65 मीटर. ओके. 350 ला हे.
कॅन्डील मध्ये 550ला, 650ला आणि ही सगळे 350ला.
आपण बरेचसे स्टॉल इथे एक्सप्लोअर केले. बरीच गर्दी झाली दादरमध्ये खास दिवाळीच्या खरेदीसाठी. आणि असे छान छान तोरण, कंदील, परत लाइटिंग, अजून आपले कलर्स हे सर्व घेण्यासाठी नक्की विजिट करा दादरमध्ये. दादरमध्ये खूप छान स्टॉल लागतात, तेच आपण एक्सप्लोअर केले. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.